कमी होणार.
मी तर आंघोळ केल्या केल्या पाणी घालून बसली तर कमी मला.
आमचं तर हात भरलाय आता पदर कसा घेऊ?
असू दे, हाय खात्यावर पदर आता. कणिक लावशील समजे ह्याला.
नाही बाय.
नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा बघा देवदेवाची तयारी. तुम्हाला सांगतो, आता जाणार आहे वारी मागायला. देवाची वारी आई गेल्यापासून माझ्याकडेच असती बघा. आंघोळ बिंघोळ आज लवकर केली पाटाचीच.
लिंबाचा ठेपा आणला का?
आणायचं, घ्यायचं की.
तिथं भंडाऱ्याची ही पुरी आहे का?
होय होय.
पिशवीत घेत्या सगळं.
घोडा कोणीकडे आहे?
कशी घालते?
घोडा पाठीमाग असते.
ते मोरे असत.
हा.
ते मोरे असतो वाटतं.
हा.
घोडा माग आहे की एक घोडा.
ही घोडा माग आहे.
ते माग असत.
नुसता वाडा आहे मागं, मोर देव आहे ते इथं. मध्ये लावूनच घालायचं.
सवासच आहे.
हा?
सवासच आहे.
लयच मोठी झाली पण हे.
लय मोठं आहे.
असू.
तब्येत बिब्येत वाढली ह्याची तर पुन्हा.
मग काय?
बसायची.
तब्येत कशी वाढते उलट कमी होईल का? आता वय म्हणा कमी होणार.
मी तर आंघोळ केल्या केल्या पाणी घालून बसली तर कमी मला.
आमचं तर हात भरलाय आता पदर कसा घेऊ?
असू दे, हाय खात्यावर पदर आता. कणिक लावशील समजे ह्याला.
नाही बाय.
घेतलंय बघा पाणी, ह्यात पाण्याची बाटली घेतली, भंडारा घेतलाय, उदबत्ती आणि काळीची पेटी.
कुकू घेतलं का?
कोको नाही घेतलं.
त्यात आहे देवाला थोडी थांबे देते.
हे हे पुढाच नेतो असा का दोन नेऊ? दोन नेतो.
न्या की तसं माघारी यावा उरून नकोत लेवानी वगैरे चिमट्यावानी.
चिमटाय का मी?
दोन नेतो म्हणल्यावर.
कुकू घ्यायला लागलोय बघा आता.
साखर दे की.
देते की.
आमची आई होती तेव्हा पहाटेपासून गीत म्हणायची, आंघोळ करायची तशी आदान ठेवायची. तुम्हाला सांगतो चुलीवर डाळ
काकूला येत नाही की होय काकू?
तुमच्या येते ती काय लय आंघोळ?
गाठलीपासून जी आई गीतं म्हणायची ते दिवसभर गीतच असायची.
तुला लय गाणी येते ती की.
गीतं म्हणल्याशिवाय कुठलंच काम करत नव्हती आई, म्हणजे तोंडपाठच गीतं होती. आताच्याच कुणाची येत नाही, ती जी जुनी माणसं आहे त्यांना येत होते. आताच्या बायकाच येत नाही, सूर मिसळाय बघते त्या, पण ती येत नाही.
मला म्हणायचंय तुम्हाला सुर मिसळाय बघते ते ना. हा? प्रयत्न करते तर ही म्हणा की जरा.
तेवढे भरून कशाला घेतली?
झाला.
अण्णा लावतो भंडारा.
एवढंच.
लावा लावा.
तुम्ही आधीच लावून बसल्या ते.
अण्णा म्हणणार आईला जावाय मला लावाय विसरला.
अण्णा आधीच लावले देवपूजन लावा.
अण्णाच रोज चालत असते. अण्णाच भंडारा परत तसं वेगळाच आहे पिवळा.
त्यातलाच लावला या.
नाही.
नाही शे दुसरा एका पंचपाळ वेगळा भंडारा.
नाही, असं आहे काय?
देऊ का टापा आणताय?
लिंबाच ठपान घे.
मीच देऊ का?
हा दे घे.
माझं काम मला उरकू.
अगं देव माणूस आहे आजचे दिवस मी आता.
ए पोरांनो उरका आंघोळ्या करा.
आणा लिंबाच ठपा आणा. बरोबर ना? स्प्लेंडरची चावी कुठं आहे? मला माहित नसल्या त्याची बाहेर.
अगं नंबर लिहिलेला ह्याच्यावर.
बुलेटवर जा की.
बुलेटवर जाते ती काय?
मग ती गाडी पुन्हा कुठं ते बंद पडेल.
हा स्प्लेंडर
अजून ती काय आलं त्याला आई बदली केली नाही, काय नाही, गाडी पुन्हा बंद पडली, ऊस चालू आहे.
लगा तुझ्या तर तोंडात कधी सुद्धा चांगलं असतं. गाडी बंद पडेल आणि बंद बंद पडेल.
तेव्हा तू बुलेट घेऊन जा.
चांगला गडी कधी सुद्धा बोलत नाही सकाळ सकाळ.
बटन स्टार्ट आहे, जाते फास्ट नंतर.
अरे कुठं बिन बुलेट नेते ती लागा. हा एक बा एक दोन आणि दोन, एक देवापाशी ठेवायचा आणि एक स्प्लेंडर जुनी झाली आता, चालू होत नाही लवकर. सर्व्हिसिंग केली नाही त्याला. आणलं का आयला अजून सुद्धा ह्या वयात सुद्धा झाडावर चढाचढ चढती. हा ती सकाळ सकाळचं गारात ठेव जरा.
म्हणलंच होतं भाऊजी, म्हणलंच होतं.
मित्रांनो, आता गाडीच काय
गार आटलंय, जरा गरम कराय गुरु गुरु करून.
गुरगुर करून. हा, तर चला आता जातो गावात वारी मागून. आता गाडी काय बंद पडायला लागली? तर हे तर आहे बघा आमचं माकोबाचं देवळ. हे आहे अंबाबाईचं ठाणक आहे आणि हे तर आहे माकोबाईचं ठाणक आमच्या गावातलं, लोटेवाडीतलं. अघा हे माकोबाईचं ठाण आहे आमच्या मायाक्काचं. आता बघा पाणी घालतो. तर लावली बघा देवीला मस्तपैकी अगरबत्ती लावली, लिंबाचा ठप्पा ही ठेवला, देवीला पाणी घातलं, मस्तपैकी हळद कुंकू लावलं आणि आता निघालो बघा वारी मागायला. पाच घर वारी मागायची असते ती. बरं का, वारी मागून देवाची पाच घर मागितली. आलो बघा इकडे राहतात आहे ही हाय ते बघा इकडे काकू डाळ शिजाय घातली, तेव्हा शिजवलीच बघा. बघा आता हे इकडे एक टोपलं आणि पलीकडे एक दुरडी बघा, डाळ शिजवली. आता आता ही पुराण करायचं वाटून अशी तयारी चालू आहे बघा आमची. काय राहतात आहे, बरं आहे का देव देव?
चांगलं आहे.
चांगलं.
पहिल्यांदाच बघायला लागलं. तुम्ही देवाला लय लवकर गेलता वाटतं.
तुझं अजून आंघोळ व्हायची तेव्हा गेलतो.
होय का? मला माहितच नव्हतं. मी म्हणलं अजून निलेश दादाची आंघोळ झाली नसेल.
नाही, नाही.
म्हणल्या देवाला गेला ते सकाळी.
हा. देव देव असलं का लय लवकर उठत असतोय मी. आई होती तेव्हा काय टेन्शन नव्हतं, आईची आई करत होती. पण आई गेल्यापासून हे सगळं माझ्याकडे आहे. अजून हे बायकासनी माहित नाही एवढं काय काय, ती गेली नाही ती कधी. आई होती तेव्हापासून मी जात होतो आई संग ना, त्यामुळे मला माहित आहे देवातलं सगळं. गुळ आणला बघा तिकडून पूनमनं. जरा उरका, चला चला केन जरा आता करा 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 करा. तर ठेवतो बघा देवाची वारी काचोळी काढून ठेवतो. आता टेप ही लावलाय बघा, मंडप लावलाय बघा ह्या साईडला तुम्हाला सांगतो बघा, आपलं तेवढंच मंडप लावलाय.